बारा नोव्हेंबरचा रात्रीच्या जेवणाच्या अगोदरचा फक्त तीन मिनिटाचा व्यायाम करायचा आपण. किती? फक्त तीन मिनिटं. टायमर लावतोय, अजिबात जास्त करायचं नाही, फक्त तीन मिनिटं. जे करतात त्यांनी करू दे, पण ना बाकीच्यांनी टायमर लावलाय तीन मिनिटं.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
हां, पाच ते दहा सेकंद रेस्ट घ्यायची, लय नाही. दोन सेटच्या मध्ये एकदम सोपा आहे, हलका हलका आहे, पण करायचा. वीस काउंट जंप करतोय, गुडघा नकळत फोल्ड ठेवायचा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
व्यायामाला कारणं कारणं सांगायची नाहीत, व्यायामाला सुरुवात करा. दोन आणि तीन तास केला पाहिजे असं काही नाही. ह्या थोड्या थोड्या ॲक्टिव्हिटीने पण चांगला रिझल्ट येणार आहे. पायात अंतर घ्यायचा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
आत्ता जेवणाच्या अगोदर आणि व्यायाम केल्यामुळं काय होणार आहे, हे फॅट बर्निंग म्हणजे जे आपण workout केला आहे त्या कॅलरीज बर्न चालू होणार आहेत आणि आपण जेवणार आहे परत, म्हणजे ते परत फॅटमध्ये जाऊ नये. त्याला लय शास्त्र लावत बसायचं ना. गुडघा क्रॉस तिरका वर,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
सगळं सोपं आहे. फक्त एक पाऊल पुढे टाका, फक्त एक पाऊल ट्विस्ट करायचं आहे. हां,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
आता गुडघा पुढच्या बाजूला घ्यायचा आहे. पहिलं काय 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 अशी करते, असं नाही, पुढनं गुडघा होते म्हणजे इथं ताण बसला पाहिजे. ओके, वीस काउंट. हा,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
शेवटचा सेट होईल आता. फक्त पाय मुग मागं पुढं. ओके, हां, वीस काउंट. हां,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
अजून आपल्याकडे तीस सेकंद आहेत. काना हात एक ठेवायचा, दहा काउंट,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
दहा. आणि अशा पद्धतीने आपलं तीन मिनटं झालेले आहेत.
त्यामुळं एकदम हलका हलका व्यायाम आहे. शंभर टक्के सातत्यानं हालचाली करा, रिझल्ट तुम्हाला येणार आहे, मला नाही. फक्त व्यायामाला कारणं कारणं सांगायची नाहीत. व्यायामाला सुरुवात करा आणि फॉलो करा. धन्यवाद.